खेड ग्रामपंचायत ही सातारा तालुक्यातील एक मोठी आणि ग्रामपंचायत आहे. याच्यामध्ये नोव्हेंबर महिन्यामध्ये आमच्या नियमित ग्रामपंचायत तपासणीच्या वेळी काही कागदपत्र अपूर्ण असल्याचे आढळून आले होते. त्या संदर्भात सखोल माहिती व चौकशी करण्यासाठी आपण विस्तार अधिकाऱ्यांना पाठवलं होतं. त्यांच्या सखोल चौकशीमध्ये त्यांनी जे कॅशबुकमध्ये जे चेक सोडलेले आहेत त्याचं विस्तृत यादी काढली. 22 कामांचे चेक असे होते की ज्याच्यामध्ये त्याच्यामध्ये कार्यारंभ आदेश किंवा निविदा किंवा त्याचं देयक हे आढळून आली नव्हती. त्याबाबत आपण तत्कालीन ग्रामपंचायत अधिकारी व तत्कालीन जी कर्मचारी होते आणि सरपंच यांना आपण नोटीस काढली होती की सदर जे देयक आढळून आले नाहीत, मात्र चेक सोडले आहेत, त्याचं कागदपत्र सादर करावी. त्यामध्ये त्यांनी काही डॉक्युमेंट सादर केले. त्या संदर्भात ह्या तांत्रिक बाबी असल्यामुळं तांत्रिक मान्यता कामाची, त्याचबरोबर मोजमाप पुस्तिका, ह्या तांत्रिक देयक हे तांत्रिक बाबी असल्यामुळे आपण उपअभियंता बांधकाम उपविभाग पंचायत समिती सातारा ह्यांच्या व त्यांची शाखा अभियंता ह्यांच्यामार्फत ग्रामपंचायतीच्या तांत्रिक बाबी तपासणीसाठी समिती नेमली होती. उपअभियंता बांधकाम व त्यांची सर्व शाखा अभियंता यांनी ग्रामपंचायतीला जाऊन त्या 22 देयकांची तपासणी केली. त्याच्यामध्ये त्यांना 10 देयकांबाबत आढळून आलं, मोजमाप पुस्तिका, तांत्रिक मान्यता, देयक वगैरे. मात्र 12 देयकांबाबत त्याच्यामध्ये तांत्रिक मान्यता, मोजमाप पुस्तिका आढळून आली नाही. त्या संदर्भात त्यांचा लेखी अहवाल आला. त्याच्यामध्ये आपण त्यांच्या लेखी अहवालानुसार कामाचं नाव आणि त्याच्यात अपहार झालेली रक्कम, ज्याच्यामध्ये काहीही कागदपत्र आढळून आली नाही, ते आपण जिल्हा परिषदला कळवलेलं आहे. आणि सध्या ग्रामपंचायत अधिकारी तत्कालीन त्यांची आपण पगारीमधून वसुली लावलेली आहे. त्यामध्ये प्रथमदर्शी अपहार आढळून आलेला आहे. आज समितीचा अहवाल, बांधकाम विभागाच्या समितीच्या अहवालानुसार कागदपत्र, मोजमाप पुस्तिका, तांत्रिक मान्यता नाही आहे. ते चेक हे सोडलेले आहेत, मात्र त्याचे सपोर्ट डॉक्युमेंट नाही आहे. त्याच्यामुळं आपण ते अपहार जिल्हा परिषदला कळवलेला आहे. नाही, आपण त्यांचे तात्काळ त्या ग्रामपंचायतमधून बदली केलेली आहे आणि निलंबित करायचे अधिकार जिल्हा परिषदला आहेत आणि आपण त्याची शिफारस केलेली आहे निलंबित करण्याची.